खरंच ज्यावेळेस ह्या शाळेत आलो, खूप काही या शाळेनं दिलं. ज्यावेळेस मी चौथीमध्ये ह्या शाळेमध्ये आले होते, मराठी मीडियममधून डायरेक्ट इंग्लिश मीडियममध्ये आल्यामुळं मला अक्षरशः ABCDपासून शिकवलं गेलं. माझ्या क्लास टीचर त्यावेळेस प्रिया मिस होत्या. मी अख्ख्या क्लासमध्ये एकटी मुलगी होते. आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं त्यावेळेस फक्त चौघंजण होतो. आज त्या चौघाचे 8 जण झाले, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि 3 मुलं आणि मी एकटी मुलगी, तरीही त्या मुलांनी मला कधीही एकटं समजलं नाही. अगदी बहिणीसारखं मला प्रत्येक प्रत्येक टप्प्यावर समजून घेतलं, खूप प्रेम दिलं, स्वतःच्या भावापेक्षा जास्त समजून घेतलं. आणि ज्यावेळेस मला इंग्लिश वाचताही येत नव्हतं त्यावेळेस प्रिया मिसनी मला अक्षरशः ABCDपासून सुरुवात केली आणि आज मला गर्व आहे की मी चांगलं इंग्लिश बोलू शकते, ते आमच्या गणेश सरांमुळं. ज्यावेळेस आम्हाला काहीच इंग्लिश बोलता येत नव्हतं, साधं स्वतःचं इंट्रोडक्शन देखील देता येत नव्हतं, त्यावेळेस गणेश सरांनी आम्हाला एक्स्ट्रा क्लाससाठी थांबवून इंग्लिश स्पोकनचे क्लास घेतले आणि त्यामुळेच आज आम्ही इंग्लिश चांगलं बोलू शकतो. शाळा सुटल्यानंतरही ते आमच्यासाठी क्लास घेत होते. आजकाल बघायलाही भेटत नाही की कुठल्या स्कूलचे प्रिन्सिपल आपल्यासाठी एवढं करतात. ते आमच्या गणेश सरांनी आमच्यासाठी केले, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि त्यानंतर 3 वर्ष, चौथी, पाचवी आणि सहावी ह्या तिन्ही वर्षात मी एकटीच मुलगी होते क्लासमध्ये, तरीही मला कोणीही एकटं समजलं नाही, अगदी समजून घेतलं. त्यानंतर नववी आणि दहावी, असं म्हणायचे की दहावी हा नववीचा बेस असतो, पण आम्ही नववी ही कधी सिरियस घेतली नाही आणि दहावीही घेतली नाही. तरीही सगळ्यांना असं वाटायचं की दहावीला गांभीर्य नाही, पण आम्ही खरंच जेन्युइनली अभ्यास करत होतो. आमचा खोडकरपणा जास्त दिसून यायचा, कारण आम्ही तेवढा करत पण होतो. कविता मी सारखं ओरडायची आम्हाला, दहावी आहे, सिरियस व्हा, सिरियस व्हा, पण त्यांचं आम्ही कधीच गांभीर्याने घेतलं नाही. त्यासाठी सॉरी मिस सज्जला मिस. आम्हाला तेवढं प्रेम नववीत क्लास टीचर असताना देखील दिलंय, आईसारखं समजून देखील घेतलंय. जेवढं आई घरी प्रेम देत नाही तेवढं सज्जला मिसने आम्हाला गेल्या वर्षी प्रेम दिलं आणि दहावीत देखील देत आहेत. त्यासाठी thank you miss and sorry for everything we have done in the 10th standard. हा भोंग सर आम्हाला म्हणत होते दहावीचा वर्ग कधीच गांभीर्याने नव्हता. हा सर सॉरी, त्यासाठी आम्ही कधीच तुमचं बोलणं सिरियसली नाही घेतलं, पण तुम्ही गेल्यानंतर ज्या क्लासमध्ये चर्चा व्हायची, भोंग सर बोलले आता तरी सिरियस व्हा. गांभीर्य नावाचा अर्थ आम्हाला कधी कळला नाही, पण गांभीर्य कसं असतं ते तुम्ही आम्हाला शिकवलं. Thank you Bhong sir. आणि दहावी संपल्यानंतर टीचरांची किंमत कळते. तेच आता होतंय की ज्या वेळेस आपण दुसऱ्या बाहेरचे टीचर बघतो त्यावेळेस आपल्याला कळतं की अरे आपल्या स्कूलमधले टीचर्स किती भारी आहेत. ज्यावेळेस आम्ही IIBची एंट्रन्स एक्झाम द्यायला गेलो होतो त्यावेळेस तिथले टीचर्स बघितले, कोणी कोणाला विचारत नाही बाहेर गेल्यावर. तसंच आपल्या स्कूलमध्ये आल्यावर कोणाला आजारी जरी असलं तरी कविता मी स्वतः येऊन बाळासारखं आम्हाला समजून घेत होत्या, काही लागलं तर देत होत्या. तेच आमच्यासाठी खूप होतं. कधीही कुठल्या टीचरांनी आम्हाला वेगळं समजलं नाही, स्वतःच्या मुलासारखं समजून घेतलं. Thank you for everything. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ झाली आहे. ऑफ तासाला किती बडबड आम्ही केली, ऑफ तासाला किती बडबड आम्ही केली, वर्गातली क्षुल्लक गोष्ट दिल्लीला नेऊन ठेवली.
मित्रांमध्ये उगाच कारण नसताना बोलायचो, वाद करायचो, तरी आठवण आता आपली सदैव राहील. मी सगळेजण तुम्हाला प्रॉमिस करतो की आम्ही खरंच लास्ट इयरचं रेकॉर्ड ब्रेक करू, त्यांच्यापेक्षा चांगले मार्क्स घेऊ, हे आम्ही तुम्हाला प्रॉमिस करतो सगळ्यांना.
ज्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांच्या डेव्हलपमेंटचा विचार करू, त्यावेळेस आपोआपच ग्लोरी आमची डेव्हलपमेंट, ग्लोरीची डेव्हलपमेंट होणार आहे. ग्लोरी फक्त आमच्यासाठी एक आमचं पोट भरण्याची जागा नाही. Glory is our passion, glory is our love. So we are here. शिक्षक फक्त इथं पेमेंटसाठी येतात का? No, they love to teach to the students. They want to, त्यांना काय करायचं, एक नवीन पिढी घडवायची. कशासाठी? जी आपल्या देशासाठी आदर्श असेल. आणि ज्या वेळेस आमचे विद्यार्थी एका ठराविक उंचीवरती जातील, ज्यावेळेस ते त्यांचं ध्येय गाठतील, त्यावेळेस नक्कीच आम्हाला अभिमान वाटेल की हे आमचे विद्यार्थी आहेत. आणि मला I am sure about it की आमचे जे जेम्स आहेत, real gems, I am class teacher of 9th standard, but I am teaching science subject to 6 to 10 standard. आणि मला अभिमान वाटतो की आमचे जे जेम्स आहेत, रिअल जेम्स, ते नक्कीच आमचं नाव एक दिवस मोठं करतील आणि आम्हाला प्राऊड फील करतील. नाव मला पालकांना असं सांगायचं की ज्यावेळेस तुम्ही मुलांना मोबाईल देता त्यावेळेस तुम्ही चेक करणं गरजेचं आहे की तुमचा मुलगा मोबाईलमध्ये ॲक्च्युली काय बघतोय. तो व्हॉट्सअप चॅटिंग करतोय फ्रेंडशी, तो गाणी बघतोय का दुसरं काय बघतोय. त्यावेळेस तुमचं लक्ष असलं पाहिजे की ॲक्च्युली तुमचा मुलगा कुठल्या मित्रांच्या संगतीत राहतो, कुठल्या मैत्रिणीच्या संगतीत राहतो. That is the age. हे मुलांचं वय आहे. ओमकार आणि सोहम असे आहेत की जेवढं हसत खेळत शिक्षण घेता येईल तेवढं ते शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतात. टीचरांबरोबर टीचर आणि स्टुडंटचं रिलेशन तर ते मेंटेन करतानाच, त्याचबरोबर टीचरांसोबत फ्रेंडशिपचं रिलेशन कसं क्रिएट करता येईल याच्याकडे सुद्धा आमच्या सोहमचं आणि ओमकारचं लक्ष असतं. याच्या अपोजिट आहेत चैतन्य आणि दीपाली. एकदम शांत, न बोलणारे. मिसनी कितीही क्वेश्चन विचारा अजिबात बोलणार नाही, पण त्यांना बोलतं करायचं काम चालू आहे आणि ते नक्कीच बोलतील. आणि आमच्या क्लासची सगळ्यात आवडती विद्यार्थिनी म्हणजे गौरी बुरगुटे. अगदी सज्जला मीच्या अपोजिट पर्सनॅलिटी आहे. सज्जला मी जेवढं माईकवर येण्यासाठी घाबरतात, आमची गौरी तेवढीच माईकवर येण्यासाठी धडपडत असते. सो मला खूप अभिमान आहे की गौरीकडे वक्तृत्व कौशल्य प्रमोद सरांसारखं आहे.
तुम्हाला अभिमानाने सांगतो, आमच्या ग्लोरी स्कूलमध्ये दहावीच्या अनेक बॅच येतील, निघून जातील, पण अशी बॅच कधी होणार नाही आणि येणार पण नाही. ही पोरं एवढी खतरनाक आहेत, म्हणजे आजपर्यंत माझी मोठी अंधश्रद्धा होती की मी लय खतरनाक आहे, पण ती अंधश्रद्धा खोटी ठरली. ही लेकरं माझ्यापेक्षा खतरनाक आहेत. शालेय शिक्षणाचं शेवटचं वर्ष कोणतं असतं? तर ते वर्ष असतं दहावीचं वर्ष. जगामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी असं एकमेव नातं आहे की मरेपर्यंत हे त्यांचं नातं गुरु आणि शिष्याचंच राहतं. हे जगातलं सगळ्यात मोठं नातं म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं नातं आहे. दहावी संपेल पण नातं संपणार नाही. आयुष्यामध्ये निर्णय घेताना ठाम निर्णय घ्या, भले तो माणसाचा असो नाही तुमच्या आयुष्याचा असो. जगाच्या बाजारात तुम्ही कुठेही जा, पण ग्लोरीच्या शिक्षकांसारखे मैत्रीपूर्ण शिक्षक तुम्हाला कुठेच भेटणार नाहीत, एवढं आम्ही खात्रीपूर्वक सांगतो. आम्ही तुम्हाला आम्ही तुमच्यासाठी फक्त शिक्षक कधीच नव्हतो, आम्ही तुमचा मित्र होतो. आमच्या मॅडम ह्या तुमच्या कधीही शिक्षिका नव्हत्या, ह्या तुमच्या मैत्रिणी होत्या. भले तुम्हाला प्रत्येक शिक्षकाची गुण कौशल्य तुम्हाला माहीत आहेत, क्लासमध्ये तुम्ही आमची ऍक्टिंग करून दाखवली, कारण हे तुमचं आमचं बॉन्डिंग होतं. भले तुमच्यावरती कधी सचरा मिस असतील, सचरा मिस रागावल्या राग यायचा, पण कदाचित त्या शिक्षकांना पण वाटायचं नाही अरे ही लेकरं काही काळापुरती माझी आहेत, हे आम्हाला कधी उद्या सोडून जाणार. त्या भावनिक व्हायच्या, पुन्हा त्या तुमच्या जवळ यायच्या. लंगोटे सर तुमच्या समोर क्लासमध्ये बसलं, देशाला स्वातंत्र्य मिळालं, जेवढं स्वातंत्र्याचा आनंद झाला नाही एवढा आनंद तुम्हाला व्हायचा. फ्रीडमच फ्रीडम, टेन्शन नाही. प्रिया मिस दिसल्या, प्रिया मिस आल्या, काय झालं, घरचं टेन्शन असो, शाळेचं टेन्शन असो, कुठलं टेन्शन आलं, प्रिया मिसनी नुसतं लेकरांचा चेहरा पाहिला के गौरे काय झालं, ए स्वाम्या काय झालं, प्रिया मिस आल्या की नाही नाही मिस आले, थोडं सिरियस होणार आहे की नाही. शेखर सर आले, हा शेखर सर आले, शेखर सर, शेखर सर शिकवाले, एकदम एका वर्षात शिक्षक तुमचे झाले. मंजुषा मिस आल्या, क्या बच्चे लोग तुम भी कॉलेज की तरह जीते हो, है की नाही. म्हणजे प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं पण होतं इथं. कविता मिस आल्या, ए कविता मिस आल्या बरं का, कविता मिस आल्या बरं का, लगेच सिरियसपणा. गणेश सर आले, लगेच गांभीर्य. आणि मी आलो, मी रडलो तरी तुम्हाला काही टेन्शन नाही आलं. म्हणजे मी रागावून जरी बोललो, प्रमोद सर आहेत, त्यांच्या रागात मी हास्य, म्हणजे माझ्या रागात पण तुम्ही कॉमेडी शोधली नेहमी. म्हणजे आम्ही प्रत्येकाला तुम्हाला काहीतरी देण्याचा प्रयत्न केला. कदाचित आम्ही शिक्षक म्हणून चुकलो असेल, पण लक्षात घ्या, तुमच्या आईबापानंतर तुमचा बाप आणि तुमची आई दुसरं कोण असतं, तुमचा शिक्षक असतो, हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे आयुष्याच्या प्रवासात कधीही प्रवास करताना या दोन गोष्टी कायम लक्षात ठेवा. तुम्ही निर्णय घेताना चुकू नका, कारण की जी लोक हक्क गाजवतात, जी शिक्षक हक्कानं बोलतात, ती शिक्षक आपले असतात. त्यामुळे आम्ही तुमच्यावरती हक्क आजही गाजवतोय आणि भविष्यात मरेपर्यंत तुमच्यावर आम्ही हक्क गाजवणार. आता इथं माईकवर वांक्याचं नाव घेतलं का, स्वाम्याचं घेतलं नाही, चेत्याचं घेतलं नाही, शिवशंकरचं घेतलं नाही, गौरीचं घेतलं नाही, दीपाली घेतली नाही, ऋतुजाचं घेतलं नाही, असं कोणी म्हणायचं नाही. माईकवर आपण नाव त्यांचं घेतो ज्यांच्यावर आपण निस्सीम असं प्रेम करतो. याचा अर्थ तुमचं नाव घेतलं माझं तुमच्यावरती प्रेम नाही असं आहे का? नाही, आमचं तुमच्यावरती प्रेम आहे, होतं आणि ते शेवटपर्यंत राहणार. त्यामुळे आयुष्याच्या प्रवासाला सामोरं जा. वर्षभर तुम्हाला सांगत आलोय, अभ्यास करा. शेवटचा महिनाभर मी सांगतो लेकरांनो, अभ्यासच करा, अभ्यास के अभ्यासच करा. कारण आयुष्यात तुम्हाला म्हातारा झाल्यावर तुमचा नातू पण तुम्हाला येऊन विचारणार, आजोबा तुम्हाला दहावीला किती टक्के मार्क होते, शाळा कोणती होती? ह्या दोन गोष्टी तुम्हाला आयुष्यात विचारतातच. त्यामुळे शाळेचं नाव उंचवायचं असेल तर, आमचं नाव उंचवायचं असेल तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत चांगली मार्क घ्यायचे. अभ्यास करा, कसाही करा, झोपून करा, उठून करा, पळत करा, चालत करा, पण अभ्यास करा. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा, भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. वेळ कमी आहे, खरं तर बोलावं लय बोलू वाटते मनापासून, म्हणजे आता माईक सोडू वाटत नाही, पण माईक नाही सोडला तर पुन्हा गणेश सर आणि कविता मिस, प्रमोद सर नाही काय फायदाच फायदा घेतात. आता एक सांगतो, तुमच्या आयुष्यात मोटिवेशन कोण असतंय, कुठला मोटिवेशन स्पीकर तुमचं आयुष्य कधीच मोटिवेशन नसतं. तुमच्या आयुष्यामध्ये फक्त तुम्हीच तुमचे आहेत, त्यामुळे तुमचं मोटिवेशन हे तुम्हीच आहे, तुमचं मोटिवेशन तुम्हीच व्हायचं आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आणि एवढ्या बोलण्यात अजून कोणाच्या भावनेला ठेच पोहोचली असेल तर या ठिकाणी दिलगिरी अजिबात व्यक्त करत नाही. धन्यवाद.
Thank you sir.
आपल्याला शिकायचं कशासाठी? नोकरी लागण्यासाठी. नोकरी कशासाठी पाहिजे? छोकरी मिळवण्यासाठी. घरचे सुद्धा सांगतात, मामाची आत्याची पोरगी किंवा पोरग जर चांगलं शिकत असेल तर आपल्या घरातल्यांना सांगते, चांगला अभ्यास कर बरं का, नाहीतर ती करून घेत नाही. आपल्याकडे पोरींना शिकवत असताना सांगते, चांगली शिकलीस तर चांगला नवरा भेटते. पोरांना तेच सांगितलं जातं, चांगला शिकलास तर बायको चांगली भेटती. पोरग टेन्शन मध्ये, हुशार नसले की पोरग टेन्शन मध्ये. मग शिकायचं कशासाठी? तर स्वतःला आनंद भेटला पाहिजे. तुम्ही कुठलंही काम करा, स्वतःला आनंद भेटला पाहिजे. मला खायला लय आवडतंय. तुम्हाला आवडतं का नाही खायला? अरे खायला आवडतं का? जेवण करायला आवडतं का? जेवण करत असताना किती जेवलं, किती वेळ झालं जेवलं, काय लक्षात येतंय का? जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत बंद करतो का आपण? जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत जेवण बंद करतो का? का? कारण आवडतं आपल्याला. आता आमच्या अजित सर आहेत तिथं, त्यांना वाटतं देवानं उगाच पोट दिलंय मला, एवढा खायचा कंटाळा त्यांना. मला खायला आवडतं, तुम्हाला खायला आवडतं. खायला आवडतं म्हणजे काय होतं की बाबा पोटात काय अन्न गेले, चव मिळाली की आपल्याला भारी वाटतं. नोकरी करायचं काम सुद्धा असंच आहे की ते चांगलं वाटलं पाहिजे. काय वाटलं पाहिजे? चांगलं वाटलं पाहिजे. आणि जेव्हा एखादं काम चांगलं वाटतं तेव्हा ते चांगलं होतं, व्यवस्थित होतं, छान होतं. एखादी भाजी आवडत असली, ताटामध्ये एक कण शिल्लक राहतो का त्याचा भाजीचा? का? कारण आवडते भाजी आपल्याला. तुम्ही कपडे घ्यायला जाता का नाही दुकानामध्ये? पोरांचं बरं असतं, पोरी एका दुकानात जातात, 2-3 कपडे घेतात, वापस येतात. माझ्यासारखं पोरगं तर तसंच करते, दुकानात जाते, आवडला शर्ट घेतला, आलो वापस. पोरींचं तसं नसतंय. आपण कपडे घ्यायला गेल्यानंतर काय करतो? पहिल्या दुकानात जातो, पहिल्या दुकानामध्ये एक ड्रेस आवडतो, त्या ड्रेस मधले पॅटर्न बघतो, कलर आवडला नाही म्हणून तसंच ठेवतो, दुसऱ्या दुकानात जातो. बरोबर? दुसऱ्या दुकानामध्ये 4-5 ड्रेस आवडतात, 8-10 ड्रेस आवडतात. त्या 8-10 ड्रेस पैकी तुमच्याकडे बजेट असतं 2 किंवा 3 ड्रेस असतं का नाही? आणि मग तुम्ही काय करता की मला हा ड्रेस पाहिजे, हा ड्रेस पाहिजे, हा ड्रेस पाहिजे, असं तुम्ही ड्रेस घेता. मग जेव्हा तुम्हाला करिअर निवडायचंय, हेच करायचंय, इंटरनेटवर जायचं, इंटरनेटवर जाऊन तुम्हाला कशात आवड आहे, मी कशा कशामध्ये काय काय करू शकतो हे सगळं बघायचं. त्याच्यापैकी तुम्हाला आवडणारे 2-3 तरी करिअरचे ऑप्शन असतात का नाही?
निवडायचे आणि त्या पद्धतीनं जायचं पुढं. आता ते मोटिवेशन करणारे सांगतात बघा, दोर कापून टाकायचे, परतीचे दोर कापून टाकले की असं होतंय, तसं होतंय, ह्या होतंय, त्या होतंय. अजिबात नाही. तुमच्याकडं ए प्लॅन पाहिजे, बी प्लॅन पाहिजे. एक फेल गेला दुसरा पाहिजे आपल्याकडं, दुसरा फेल गेला तर तिसरा पाहिजे आपल्याकडं, तिसरा फेल गेला तर चौथा पाहिजे आपल्याकडं. असे आपल्याकडं अनेक ऑप्शन्स असले पाहिजेत की जेणेकरून आपण आयुष्यामध्ये काय ना काय करू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं बाळांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही अभ्यास कितीही करा, तुमच्याकडं स्किल असलं पाहिजे, कौशल्य असलं पाहिजे. काय पाहिजे आपल्याकडं? कौशल्य असलं पाहिजे, स्किल असलं. आता मी इथे येऊन बोलायला लागलो तुमच्यासोबत, तुमच्यासोबत गप्पा मारायला लागलो मी, तुम्हाला छान वाटायला का मी गप्पा मारायला? नक्की का सरांना भिवून हो म्हणायला लागले? हा ना? हा, लेकरं खरं बोलतात सर. स्किल असलं पाहिजे म्हणजे काय असलं पाहिजे मला सांगा. आमचा एक मित्र होता, आता आमचा मित्र फार हुशार बरं का सर, अभ्यास कसा करावा लागतो तुम्हाला सांगायला लागलो सगळ्यांना. आम्ही हॉस्टेलला राहत होतो, हॉस्टेलला राहत असताना आमचा मित्र होता, आमच्यापेक्षा मोठा होता, त्यानं केमिस्ट्रीमध्ये MSc केलं, MSc मध्ये सेकंड रँक होता त्याचा, अख्ख्या विद्यापीठातून कितवा रँक होता? सेकंड. त्याचं गोल्ड मेडल हे 2-3 मार्कानं हुकलं होतं, त्याला गोल्ड मेडलच होतं पण ते 2-3 मार्कानं हुकलं. MSc झाल्यानंतर एक खूप मोठी परीक्षा असते ज्याचं नाव असतं गेट एक्झाम असते. कसली एक्झाम असते? गेट, GATE, gate नावाची एक्झाम असते. गेट नावाच्या एक्झामचं ते प्रिपरेशन करत होतो. अशा खूप साऱ्या असतात, सेट, नेट, गेट, जेस्ट, जेफ्ट अशा एक्झाम असतात. तुमची 12वी झाल्यानंतर तुम्हाला ते अजून चांगलं लक्षात येईल. या परीक्षेचा अभ्यास करत होता आमचा तो मित्र. हा अभ्यास करत असताना सर तुम्हाला खोटं सांगत नाही, ते रिॲक्शन पाठ करा. तुम्हाला रिॲक्शन आहेत का? अभिक्रिया आहेत? या ज्या रिॲक्शन्स आहेत ह्या रिॲक्शन तुम्ही पाठ करता? नाही करत? पाठ करता का नाही? पेपरमध्ये येत्यात 5 मार्काला रिॲक्शन आहेत, तुम्हाला 5 मार्क जातील फुकटातले. रिॲक्शनचा अभ्यास करायचा, रिॲक्शन पाठ करायचं. ते रिॲक्शन पाठ करण्यासाठी काय करायचं, ते सकाळी 5ला उठायचं अभ्यासाला. 5ला उठल्यानंतर टॉयलेटला जायचं. टॉयलेटला जात असताना ते एक चिठ्ठी घेऊन जायचं सोबत, त्या चिठ्ठीवरती रिॲक्शन असायच्या. सर ते टॉयलेट करताना सुद्धा त्या रिॲक्शनचा अभ्यास करायचा. एवढा अभ्यास करावा लागतो. त्याचं सेट पण पास झाला, तो नेट पण पास झाला, तो गेट पण पास झाला. तिन्ही परीक्षा 2 महिन्याच्या काळामध्ये तो 3 परीक्षा पास झाला, सेट, नेट आणि गेट. मी मगाशी तुम्हाला ज्या इन्स्टिट्यूटचं नाव सांगितलं, NCL national chemistry laboratory, जे आपल्या पुण्यामध्ये आहे, तिथं फॉरेनची लेकरं, अमेरिकेतली, इंग्लंडमधली लेकरं तिथं येऊन अभ्यास करतात. तिथं त्याचा नंबर लागला सर. गरीब घरातलं पोरगं होतं.
आता मला सांगा, एवढ्या चांगल्या इन्स्टिट्यूटला नंबर लागल्यानंतर त्याला कोणी बी नोकरीवर घेतलं पाहिजे होतं का नाही? सहज नोकरी लागायला पाहिजे. कशी? सहज. सर एका संस्थेवर त्याला घेतलं, त्या संस्थेवरती परमनंट होण्यासाठी 40 लाख रुपये भरावे लागले सर. हुशारीचा काहीतरी वापर झाला पाहिजे का नाही? आमचे वडील मला म्हणले 40 का 50 लाख भरू म्हणले, आपण तुला परमनंट करून टाकू कुठेतरी. म्हणलं ते 50 लाख रुपये घ्या, एका त्या पण संस्थेत टाका, 50,000 रुपये महिन्याला व्याज येते त्याचं. 40 लाख रुपये त्याला भरावे लागले. मला सांगा, जर त्याच्याकडे स्किल असतं शिकवण्याचं, जर त्याच्याकडे स्किल असतं व्यवस्थित उत्तर देण्याचं किंवा कम्युनिकेशन करण्याचं, संभाषण करायचं, त्याला 40 लाख रुपये भरावे लागले असते का? कुठल्याही कंपनीत त्याला सहज घेतला असतो कोणी पण, लाख रुपये पगार त्याला कुणीही दिला असता. पण दोन गोष्टी त्या माझ्या मित्राकडे नव्हत्या. एक, त्याच्याकडे स्किल नव्हतं आणि दुसरं त्याच्याकडे कॉन्फिडन्स नव्हता. त्यामुळे दुसरं, तुमच्याकडे अभ्यास कमी असो किंवा जास्त असो, तुमच्याकडे दोन गोष्टी असल्या पाहिजे. कुठलं तरी स्किल आपल्याला आलं असलं पाहिजे आणि दुसरं आपल्याकडे कॉन्फिडन्स पाहिजे. काय पाहिजे? कॉन्फिडन्स. अरे लात मारेल तिथं पाणी काढता येईल असा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये असला पाहिजे. तेव्हा काही होऊ शकतं रे, काहीही होऊ शकतं. कॉम्पिटिशन, प्रत्येक गोष्टीमध्ये कॉम्पिटिशन आहे, सगळ्या गोष्टींमध्ये कॉम्पिटिशन आहे. मग कॉम्पिटिशन आहे म्हणून सोडून द्यायचं का सगळं? अजिबात नाही. तुमच्याकडे स्किल असलं पाहिजे. आता समजा एक मुलगा त्याला 95%, किती टक्के? 95. माझ्यासारखा एखादा पोरगा त्याला 65%, किती टक्के? सगळ्यांचे आई वडील यशस्वी आहेत का नाहीत? Yes or no? आपल्याला अशा पद्धतीचं यशस्वी बनायचंय. ते आपल्याला काहीतरी उगा भली मोठी स्वप्न दाखवून जे यशस्वी बनायला सांगतात ना, सगळी वाट लागली लेकरांची. पहिले यायचं, दुसरं यायचं, लय मार्क घ्यायचे, 90% घ्यायचे. आमच्याकडे तर कुठं नाही सांगतो तुम्हाला, पहिलीच्या लेकराला ट्युशन आहे. कितवीच्या? पहिलीच्या. पहिलीचं लेकरू शाळेत जाते 5 तास, ट्युशनला जाते 3 तास, अभ्यासात जाते 3 तास, 11 तास इथंच गेले. त्या लेकरानं बालपण कधी जगायचं? खेळायला जात नाही, कुठं जात नाही, मातीत खेळायची विसरलीत लेकरू. गोट्या खेळता येतात का तुम्हाला? येतात ना? हा, अरे तुम्ही खेडेगावातले म्हणून तुम्हाला किमान गोट्या तरी खेळता येतात. आमच्या शहरातल्या लेकरांना गोट्या माहित सुद्धा नाहीत. ढूस माहित नाही, शादी माहित नाही, गर्ल माहित नाही, राजा राणी माहित नाही, दहावीस काही माहित नाही. आम्ही लहान असताना कोया, आम्हाला गोट्या खेळ घ्यायला पैसे नसले की आम्ही कोया खेळायचो. कोया माहितीत ना? तुम्ही खेळता का कोया? ते गोट्याऐवजी कोया टाकायच्या त्या शादीमध्ये. शादी माहिती ना? ते चौकून ओढायचं असतो. तुम्ही एवढ्या लवकर शादीचं भानगडीत पडू नका.
ते चौकोन ओढायचं, त्याच्यामध्ये टाकायचं, ते मारायचं, एक कोय बाहेर निघली की सगळ्या कोया आपल्या. हे अजून लेकरांना माहित नाही तिकडच्या. नुसतं शाळा शाळा शाळा, अभ्यास अभ्यास अभ्यास. बरं, अभ्यास करून होतंय काय? मार्क चांगले पडतात, बरोबर? आपल्याला अभ्यास कसा करायचा हे पण कळालं पाहिजे. मला माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. माझ्याकडे 3 मडके आहेत. किती मडके आहेत? 3. या 3 मडक्यांपैकी एका मडक्याला मी केशरी रंग दिला. कसला रंग दिला? केशरी. एका मडक्याला मी दिला हिरवा रंग. कसला रंग दिला? हिरवा. आणि एक मडकं जे आहे ते एक मडकं काळच ठेवलं तसंच्या तसं. काय अडचण? किती मडके घेतले? 3. एकाला रंग कुठला दिला? दुसऱ्याला, तिसरं. काय अडचण? ह्या तिघांमध्ये मी पाणी टाकलं. काय टाकलं? पाणी. मला सांगा कुठल्या माठातलं पाणी जास्त थंड पडेल रे? नक्की इकडे दहावीच्या लेकरांना विचारू. हा, काय पक्का? छान. आपण आठवीला असताना, नववीला असताना हे सगळं शिकलो की मडक्यातलं पाणी गार का पडतं? शिकलो का नाही? जेवढे त्या मडक्याला छिद्र जास्त असतील त्या मडक्यातलं पाणी जास्त थंड पडणार. तुम्ही त्याला कुठलाही रंग द्या, केशरी द्या, हिरवा द्या, काळा द्या, ज्याला छिद्र जास्त असतील त्यातलंच पाणी जास्त थंड पडणार. पण आपल्याला सवय लागली. काय सवय लागली? की काळं मडकं बघायची सवय लागली ना. आता उन्हाळा आलाय, सगळ्यांच्या घरातली मडकी निघाली असतील आता थंड पाणी पिण्यासाठी. हा, काही जण श्रीमंत असतील, त्यांच्याकडं फ्रीज असतं, त्या फ्रीज मधलं पाणी ते पित असतील. मग अभ्यास करत असताना कसा करायचा असतो? तर असा समजून अभ्यास करायचा असतो. कसा अभ्यास करायचा असतो? समजून घेऊन. आपण काय करतो? आपण अभ्यास करत असताना पाठांतर करतो. काय करतो? पाठांतर. ते लहान असताना बाळ असतं का नाही, सिनियर केजी ज्युनियर केजी मधलं, ते पाठांतर करता बघा. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth हा हा हा. हे शिकले सगळ्यांनी. त्याचा अर्थ किती जणांना माहिती रे? आपल्याला घाण सवय लावल्यात आपल्या आई वडिलांनी पण आणि आपल्या शिक्षकांनी पण. तुमच्या शाळेतली शिक्षक चांगली आहेत, समजून सांगतात, समजून घेतात. मडक्यातलं पाणी थंड का पडतं? कारण मडके जर बघितलं तर मडक्याला छिद्र असतात का नाही बाहेरून? अरे असतात का छिद्र? त्या छिद्रामधून पाणी बाहेर येत राहतं का? अरे त्या छिद्रातून पाणी बाहेर येतं का? खाली तुम्ही ते एखादं भांड ठेवता का नाही टपकणारं पाणी गोळा करण्यासाठी? याचा अर्थ त्या मडक्यातून पाणी बाहेर पडतंय. मडक्यातून जेवढं पाणी जास्त बाहेर पडेल तेवढं त्या मडक्यातलं पाणी थंड राहत असतं. विसरणार का आता? विसरणार का आता? यस. नंतर जर कुणी विचारलं की बाबा कुठल्या माठातलं पाणी थंड पडेल, तुम्ही सांगायचं ज्याला छिद्र जास्त तिथलं पाणी जास्त थंड होतं. आणि हे कुणी सांगितलं म्हणायचं?
माझं नाव विसरले का लगेच? त्यांना सांगायचं आमच्या विश्वास सरांनी शिकवलंय. कुणी शिकवलंय? कुणी शिकवलंय? असं बोर झाले काय लगेच? कौनाचा त्रास व्हायलाय? अरे आपण मराठवाड्यातली पोरं, ऊन आपल्या पाचवीला पुजलेला आहे. आपला बाप उन्हात काम करतो, आपली माय उन्हात काम करते. आपल्याला उन्हाची लाज नाही वाटली पाहिजे, आपल्याला उन्हाचा त्रास नाही झाला पाहिजे. ऊन हे आपल्यासाठी आभूषण असतंय. ठीक आहे. आता ह्या दहावीच्या लेकरांनी अनेक ठिकाणी परीक्षा दिल्यात बघा. त्यांना इंजिनियर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, याच्यासाठी परीक्षा दिल्यात. त्या परीक्षेमध्ये यांना चांगले मार्क सुद्धा भेटलेत. आता आमच्याकडं XYZ लातूरचं क्लासेस आहेत, मोठे क्लासेस आहेत एकदम. आमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या. जेवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या सगळ्यांना स्कॉलरशिप भेटली, सगळ्यांना. आम्ही टेन्शन मध्ये. आमच्या सायन्सला, आता मी सायन्स शिकवतो, आमच्या सायन्सची 20 मार्काची टेस्ट घेतो आपण प्रत्येक चॅप्टरवरती. प्रत्येक चॅप्टरवरती टेस्ट घेतल्यानंतर जी लेकरं 5 आणि 7च्या बी पुढे गेली नाहीत कधी, त्यांना 38,000ची स्कॉलरशिप सर. किती हजाराची? 38,000ची. जे 17, 18, 19, 20 मार्क पडत होते त्यांना सुद्धा किती मार्क, किती हजाराची स्कॉलरशिप? 38,000ची स्कॉलरशिप. नंतर मला कळालं की स्कॉलरशिप म्हणजे काय असतंय. 11वीचं आणि 12वीची मिळून फीस असते 1.5 लाख रुपये. किती फीस असते? 1.5 लाख रुपये फीस असते. 38,000ची स्कॉलरशिप म्हणजे 1.5 लाख रुपये फीस आहे. त्यातले 38,000 रुपये गेले शेखर सर, किती राहिले? 1,12,000 रुपये फीस 11वीची आणि 12वीची मिळून. कहर सांगतो सर आता तुम्हाला, आमच्या काही लेकरांनी टेस्टच दिली नव्हती, नुसतं रजिस्ट्रेशन केलं होतं. टेस्ट न देता त्या लेकरांना फोन आला की तुमचा 38,000 रुपयाची स्कॉलरशिप भेटली म्हणून. फसवेगिरी लक्षात घ्या. लातूर ब्रँड दिसतंय, लातूरमध्ये रिझल्ट दिसतात म्हणून आपल्याला वाटतं की बाबा लातूरला गेलं पाहिजे, पैसा खर्चला पाहिजे म्हणजे आपलं काहीतरी भलं होईल. असं असत नाही. लातूरला जाणाऱ्यांची संख्या असते 5,000, 10,000, 15,000, 20,000. एका एका क्लासेसमध्ये 2,500, 3,000 विद्यार्थी असतात. त्या 2,500-3,000 विद्यार्थ्यांमधून किती जण डॉक्टर होतात? 4 जण, 5 जण, 6 जण, चला 50 जण पकडू. 2,500 विद्यार्थ्यांमधून 50 डॉक्टर होतात. राहिलेल्या 2450 जणांचं सर करायचं काय? लक्षात घ्यावं लागेल आपल्याला की फक्त डॉक्टर आणि इंजिनियर झालात म्हणजेच आयुष्य तुमचं काहीतरी व्यवस्थित होतंय असं असत नाही. अजून बरेच करिअरचे ऑप्शन आहे. तो तुम्हाला जे आवडतंय का नाही त्याच्यात तुम्ही करिअर करू शकता. तुमच्यापैकी किती जणांना पेंटिंग करायला आवडतं, चित्र काढायला आवडतं? मला चित्र काढायला आवडतं आणि मला चांगलं चित्र येतं, असे किती विद्यार्थी आहेत चित्रकलेत? तुम्हाला वाटतं का? आता आपल्या आई वडिलांना माहिती नसते सर. आपल्या आई वडिलांनी दुसरं कुणाचं शेजारच्याचं बघितलेलं असतंय. शेजारच्याचं पोरग इंजिनियर झालं, शेजारच्याचं पोराला नोकरी लागली, शेजारच्याचं पोरग असं झालं, शेजारच्याचं पोरग तसं झालं, म्हणून आपल्याला टोमणे मारतात घरचे. एकदा शेजारच्या पोरानं पोरगी पळून नेल्यावर म्हणतात का बघ त्यानं पोरगी पळून नेली म्हणून.
मला सांगा, जी तुमची पुस्तकं आहेत, तुमच्याकडे पुस्तकं आहेत ना, मराठी, हिंदी, संस्कृत, विज्ञान आहेत का पुस्तकं? या पुस्तकामध्ये चित्र आहेत का रे? मला सांगा, ती जी चित्र काढली एखाद्या चित्रकारानंच काढली असतील, त्या चित्रकारानं फुकटात काढून दिली का चित्र त्याला? अरे फुकटात काढून दिली का? नाही, पैसा घेतलेला असतो ना चित्र काढायला. एका पुस्तकातली चित्र काढायला लाख रुपये, 2 लाख रुपये, 4 लाख रुपये घेतलेले असतात. म्हणजे चित्र काढून सुद्धा पैसे कमवता येतात का नाही? लक्षात आलं? तुम्ही चांगली जर चित्र काढत असाल तर त्या चित्रांमधून सुद्धा तुम्हाला चांगला. आता इथं भोंग सर आहेत आपले, भोंग सरांना शिकवायला आवडतं, भोंग सरांना शिकवायला आवडतं. माईक पकडल्यावर आता मगाशी माईक भोंग सर कुठून बोलले? सगळ्यांच्या मागून बोलले का नाही? ते म्हणले मी वेगळा आहे. ते वेगळे नाही, त्यांना सांगायचं होतं भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. है ना भोंग सर? पाठीशी अशी माणसं असल्यानंतर लढायला मजा येते हो. मग दहावी नंतर करायचं काय? दहावी नंतर तुम्ही 11वी 12वी करणार. मला एकानं विचारलं दहावी नंतर करणार काय? म्हणलं 11वी 12वी करणार आहे. वाया गेलो का? अरे वाया गेलो का मी? लक्षात आलं? पहा, तुम्ही जेव्हा 11वी 12वीला जाता, 11वी 12वीला गेल्यानंतर सीईटीच्या परीक्षा असतात. कशाच्या? सीईटी. आता जर तुम्हाला इंजिनियर वगैरे व्हायचं असेल तर सीईटीच्या परीक्षा आहेत, आता मी सांगायची गरज नाही तुम्हाला, बरोबर? 11वी 12वीला गेल्यानंतर 12वीची परीक्षा होत असताना तुमची JEE ची परीक्षा असते, जॉईंट एंट्रन्स एक्झाम. तिथं तुम्ही JEE ची परीक्षा देऊन IIT ला लागू शकता. आता आपल्याकडे प्रॉब्लेम काय माहिती का? आता हे खास तुमच्यासाठी सांगतो. JEE च्या परीक्षेवरून फक्त IIT ला लागतं असा आपला गैरसमज आहे. फक्त IIT ला नाही लागत. आयझर नावाच्या संस्था आहेत. तुमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईल आहे ना सगळ्यांकडं? अरे घरी तरी असतील ना मोबाईल, मम्मीचा पप्पाचा. त्या मम्मीच्या पप्पाच्या मोबाईलवर मोबाईल घेऊन त्याच्यावर इंस्टाग्रामवरचे रील्स बघत बसण्यापेक्षा असलं काहीतरी बघायचं, आहे का नाही? रील्स बघता ना युट्यूबवरच्या. JEE mains ची परीक्षा दिली, 2 परीक्षा असतात, मेन्स आणि ऍडव्हान्स.
याच्या अंगामध्ये एवढी अभिनयाची एवढी छान कला आहे की बस तू आयुष्यामध्ये जर त्याच्या कलेकडे त्याने चांगलं लक्ष दिलं तर तो एक उत्तम अभिनय करू शकतो. तसंच हा चैतन्य खडके, तुम्ही ह्याला किती पण मारा किती पण रागवा, ह्याच्या तोंडावरचे एक्सप्रेशन जाणार नाहीत, ना हॅपी ना सॅड ना रागवलेला, कितीही बोला कितीही मारा तरी पुढे जाऊन. ऋतुजा जाधव, मला कालच समजलं की एक उत्तम कीर्तनकार आणि तिने ती कला जतन केलेली आहे, तर ती भविष्यामध्ये आपल्या ग्लोरी मीडियम इंग्लिश स्कूलमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना 100% प्रबोधन करण्यासाठी नक्की येईल. आणि राहिली दीपाली, दीपालीमध्ये इमोशन्स कसं कंट्रोल करायचं असेल तर तिच्याकडे जर बघितलं, तिनं पूर्ण एक क्लास एक 5-2 मिनिटामध्ये इमोशनल करू शकते, 2 मिनिटात. आणि